महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. टॅक्स भरणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नळ नसतानाही पाणीपट्टी, महापालिकेकडून या मिळकतदारांच्या बिलात दुरुस्ती. खाजगी नळ नसेल तरी भरावी लागेल सार्वजनिक पाणीपट्टी. सोलापूर शहरातील अनेक भागात अजूनही पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन पोहोचली नसून काही परिसरात आजही टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. दुसरीकडे अपार्टमेंटमध्ये सर्वांसाठी एक नळ कनेक्शन असतानाही किंवा खुली जागा असतानाही त्या ठिकाणी नळ कनेक्शन नसल्याचे ग्राह्य मानून त्यांनाही पाणीपट्टीची बिले देण्यात आली आहेत. अशा बिलांमध्ये संबंधित मिळकतदाराच्या अर्जावरून दुरुस्ती केली जात असल्याचे महापालिकेतील कर संकलन विभागाने स्पष्ट केले आहे. सोलापूर शहरात एकूण दोन लाख साठ हजार मिळकती असून त्यापैकी खाजगी नळ कनेक्शन असलेल्यांना वार्षिक दोन हजार सातशे छप्पन्न रुपयांची पाणीपट्टी आकारली जाते. तर खाजगी नळ कनेक्शन नसेल किंवा त्या परिसरात पाईपलाईन जरी नसेल तरी त्या मिळकतदारांना घरच्या एकूण वार्षिक भाड्याच्या करपात्र मूल्याच्या बारा टक्के पाणीपट्टी द्यावीच लागते. याशिवाय ज्या अपार्टमेंटमध्ये सर्वांसाठी एक कॉमन नळ कनेक्शन नसल्यास तेथील सर्वच प्लॉटधारकांना वैयक्तिक पाणीपट्टी द्यावी लागते. दरम्यान वर्षातून एकदा महापालिकेकडून सर्व मिळकतदारांना बिलांचे वाटप होते. बिल मिळाल्यापासून पंधरा दिवसात संबंधित मिळकतदाराने रोखीने बिल तथा कर भरल्यास त्यांना पाच टक्के तर ऑनलाईन कर भरणाऱ्यांना सहा टक्के सवलत दिली जाते. सध्या थकबाकीदार मिळकतदारांची यादी तयार करण्यात आली असून वेळेत टॅक्स न भरणाऱ्यांवर आता कारवाई करण्याची तयारी महापालिकेकडून सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. खुली जागा असतानाही नळ कनेक्शन असल्याचे समजून पाणीपट्टी, अपार्टमेंटमध्ये सर्वांसाठी एक नळ कनेक्शन असतानाही वैयक्तिक बिले आली आहेत. त्या भागात नगरात पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आली नाही तरी पाणीपट्टीचे बिल, घरगुती नळ असतानाही व्यावसायिक पाणीपट्टीची आकारणी. दरवर्षी महापालिकेला शहरातील दोन लाख साठ हजार मिळकतीची बिले छपाई करून त्यांचे घरोघरी वाटप करावे लागते. त्यातून वेळ, पैसा खर्च होतो. या पार्श्वभूमीवर महापालिकेने ग्रीन बिलाचीही सोय केली आहे. जे मिळकतदार छपाई बिल न घेता त्यांच्या ईमेलवर बिल घेतात त्यांना महापालिकेकडून शंभर रुपयांची सवलत दिली जाते. सध्या शहरातील जवळपास चार हजार मिळकतदार ही सवलत घेत आहेत. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.